नमस्कार मित्रांनो, Technical Gopal Patil या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर मित्रांनो, magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये अजून नवीन दोन वेंडर ॲड झालेले आहेत, नवीन दोन कंपन्या आलेल्या आहेत. त्या कोणत्या मी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही जर आपल्या Technical Gopal Patil चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. तर मित्रांनो, magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये आपल्या महाराष्ट्रातील भरपूर अशा शेतकरी मित्रांनी magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये अर्ज केलेले आहेत. काही शेतकऱ्यांनी वेंडर सिलेक्शन देखील केलेलं आहे, तर काही शेतकऱ्यांचं अजूनपर्यंत वेंडर सिलेक्शन झालेलं नाही, कारण magel tyala solar कृषी पंप योजनेच्या पोर्टलवरती एकही वेंडर दिसत नव्हता. तर आज दुपारी एक कंपनी आली, ती कंपनी म्हणजे Sirius solar energy system private limited. ही कंपनीचा देखील जो कोटा होता मित्रांनो तो पूर्णपणे संपला आणि आता नवीन दोन वेंडर ॲड झाले, ते म्हणजे C R I pumps private limited आणि रोटोमॅग मोटर्स अँड कंट्रोल या कंपन्या देखील आता magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये परत ॲड झालेल्या आहेत. जर तुम्ही अजूनपर्यंत सिलेक्ट केलं नसेल तर या कंपन्या तुम्ही सिलेक्ट करू शकता, कारण या ज्या दोन कंपन्या आहेत C R I pumps and controller आणि रोटोमॅग मोटर्स अँड कंट्रोल, तर मित्रांनो या ज्या कंपन्या आहेत magel tyala solar कृषी पंप योजनेमध्ये आलेल्या आहेत आणि या कंपन्या कुसुम योजनेमध्ये भरपूर अशा शेतकरी मित्रांनी बसवलेल्या आहेत. आणि तुम्ही कोणती कंपनी निवडली ती आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा.